देशभरातील विविध प्रांतातील सिल्क साड्या आणि सिल्कच्या विविध उत्पादनांची खरेदी एकाच छताखाली करता यावी यासाठी सिल्क इंडिया संस्था प्रदर्शन भरवते. Kolhapur आतील अक्षता मंगल कार्यालयात सुरू असलेल्या प्रदर्शनाला कोल्हापूरवासियांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आता प्रदर्शनाचे शेवटचे दोन दिवस शिल्लक असून लग्न सोहळ्याच्या खरेदीसाठी या प्रदर्शनात तीस टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येत आहे.
सध्याच्या लग्नसराईच्या हंगामानिमित्त सिल्क इंडियाच्या वतीनं Kolhapur आतील अक्षता मंगल कार्यालयात प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात विविध प्रांतातील सिल्क साड्यांची मोठी व्हरायटी उपलब्ध आहे. त्यामध्ये बिहारच्या ऑर्गॅनिक टसर सिल्क साड्या, सूट्स आणि स्टोल, तर कर्नाटकच्या क्रेप सिल्क, जॉर्जेट सिल्क आणि प्रिंटेड साड्या, तामिळनाडूच्या कांजीवरम सिल्क साड्या आणि डिझायनर फॅन्सी साड्या, आंध्र प्रदेशच्या धर्मावरम, उपाडा, गडवाल, मंगलगिरी आणि पोचमपल्ली साड्या, उत्तर प्रदेशच्या लखनवी चिकन, मलबारी सिल्क, जामवारी सिल्क आणि सिफॉन सिल्क, महाराष्ट्रातील पैठणी साड्या, designer dress material, Patiala dress, ओरिसाच्या इक्कत मोपकाई साड्या, हँडलूम सिल्क कॉटन साड्या, छत्तीसगडच्या एक्सक्लुझिव्ह रॉ सिल्क साड्या, कोसा सिल्क टसर सूट आणि दुपट्टा, मध्य प्रदेशच्या माहेश्वरी चंदेरी सिल्क साड्या, पश्चिम बंगालच्या बालुचरी, ढाका मसली, गीचा साड्या, ब्युटिक साड्या, जरदोशी, जम्मू आणि काश्मीरच्या काश्मीरी सिल्क, पश्मिना शॉल आणि सूट यांची मोठी व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. हे प्रदर्शन शेवटचे दोनच दिवस सुरू राहणार असून खास लग्नसराईनिमित्त साडी खरेदीवर तीस टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येते. त्याचा लाभ घेण्यासाठी सकाळी साडे दहा ते रात्री साडेआठ पर्यंत ग्राहकांनी कावळा नाका इथल्या अक्षता मंगल कार्यालयातील प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.